नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलेलो आहे डोंबिवली वेस्ट ते बावनचाळ इथे ना मित्रांनो भव्य कोकण महोत्सव भरवलेला आहे आणि हा कोकण महोत्सव आहे ना 27 डिसेंबर ते 11 जानेवारीपर्यंत असणार आहे. दुपारी 4 ते रात्री 10 वाजेपर्यंत त्याची वेळ आहे. तर आतमध्ये जाणार आहोत, बघणार आहोत आपल्याला कोणत्या कोणत्या प्रकारचे स्टॉल बघायला मिळतात. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. चला मित्रांनो, आता मी आहे ना डोंबिवली वेस्टला आहे. इथून जर तुम्ही आला तर डोंबिवली वेस्ट स्टेशनवर येऊ शकतात आणि या साईडला जर तुम्ही आला तर ठाकुर्लीवर येऊ शकतात. बावनचाळ तुम्हाला मैदान सांगायचं आहे मित्रांनो. इकडे तुम्ही बघू शकता भाई पानवडीकर आयोजित भव्य कोकण महोत्सव 2025 तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. 27 डिसेंबर ते 11 जानेवारीपर्यंत असणार आहे. टायमिंग असणार आहे सायंकाळी 4 ते रात्री 10 वाजेपर्यंत. असा काही आपल्याला गेट बघायला मिळत आहे. तर आतमध्ये जाऊया आणि बघूया आपल्याला कोणत्या कोणत्या प्रकारचे स्टॉल बघायला मिळतात. चला मित्रांनो, आता आपण आहे ना आतमध्ये आलेलो आहे जत्रेमध्ये आणि इकडे हा पहिला स्टॉल आपल्याला बघायला मिळतोय. कानातले तुम्ही इथे बघू शकता. ताई कसे कानातले?
कानातले 40ला एक आहे, 100ला 3 आहे, कोणतेही घ्या.
ओके, आणि कसं आहे रबर बँड?
हे 50ला आहे,
50 रुपयाला. ओके, ते कानातले तुम्हाला बघायला मिळतात खूप सुंदर असे.
हे 100वाले.
हे 100वाले लहान मुलांसाठी तुम्ही ते घेऊ शकतात. तसं इथे पुढे आलात ना तर इकडे तुम्हाला क्लिप्स वगैरे इथे असे बघायला मिळतील वेगवेगळे. ते क्लिप्सचे अनेक व्हरायटीज तुम्हाला बघायला मिळतील. हेअर एक्सेसरीज वगैरे बघायला मिळेल. तर असं काय तुम्हाला घ्यायचं असेल ना तर हा पहिला स्टॉल आहे इकडे हेअर एक्सेसरीजचा. पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. ताई नमस्कार.
नमस्कार, माझं नाव अनिता खाडे. आपल्याकडे सगळे हर्बलचे प्रोडक्ट आहेत. हे क्लिन्झर आहे, बॉडी लोशन आहे, ह्याच्याने आपला चेहरा पूर्ण क्लीन होतो. त्याच्यानंतर हे स्क्रब आहे, स्ट्रॉबेरीपासून बनलेला स्क्रब आहे. ही बदामाची क्रीम आहे. आता थंडीमध्ये आपली स्किन ड्राय होते, त्याच्यासाठी ही बदामाची क्रीम आहे आणि ही कोरफडची क्रीम आहे. हे दोन्ही क्रीम तुम्ही रोज डेली वापरली तर तुमच्या डोळ्याखालची काळी डार्क सर्कल जाऊन तुमच्या चेहऱ्याला ग्लो येतो, सुरकुत्या पण कमी होतात. तसंच आपल्याकडे हे फेस पॅक आहे, ह्याच्यामध्ये चंदन पावडर, वाळा, मुलतानी माती आहे. ह्याच्यामुळे आपल्या चेहऱ्यावरती डाग, मुरूम, पिंपल्स पूर्णपणे रिमूव्ह होतात. तसेच ही फूट क्रीम आहे, ह्याच्यामुळे आपल्या पायाच्या भेगा, चिखल्या पूर्णपणे जाऊन जळवातप कमी होतो. आणि हा शॅम्पू आहे, ह्याच्यामध्ये कोरफड आणि आवळा आहे, ह्याच्यामुळे आपल्या केसातला कोंडा पूर्णपणे निघून जातो, केस सिल्की मुलायम लांब होतात. आणि तुम्हाला परत लागलं तर माझा नंबर आहे, ह्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला फ्री होम डिलिव्हरी मिळेल.
Thank you.
Thank you.
पुढे आलेलो आहे. इकडे आपल्याला ना ऑल एज्युकेशन ॲक्सेसरीज बघायला मिळणार आहे. तुम्ही ते बघू शकता, सगळ्या प्रकारचे ॲक्सेसरीज वगैरे तुम्ही ते बघू शकता. शार्पनर वगैरे आहे असे छोट्या मुलांसाठी तुम्हाला अशा गाड्याही बघायला मिळते. तर 10 रुपयापासून आहे, 10, 20, 30 असं सेक्शन आहे. 10, 20, 30 रुपयाला या साईडचं. तसंच पुढे गेला तर 40ला आहे.
परत 50 रुपये असे तुम्हाला वेगवेगळे इकडे सेक्शन त्यांनी केलेले आहेत. असे तुम्हाला ब्रश वगैरे पाहिजे असतं, ब्रश पण आहे टॉम अँड जेरीचे वगैरे. तसे सगळे काही तुम्हाला स्टेशनरी प्रोडक्ट्स वगैरे शाळेसाठी, स्कूलसाठी बघायला इथे मिळणार आहेत. तर असंही काही तुम्हाला घ्यायचं असेल तर नक्कीच तुम्हाला इकडे स्टॉलला व्हिजिट दिलीच पाहिजे. पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे.
तरी काही झालं, पेन वगैरे आलं, so you can charge it and use it.
इकडे आपल्याला आहे ना सगळे मसाजचे प्रोडक्ट्स बघायला मिळतात आहे.
हे बघा, गरम होते.
सर कितीला आहे?
Slowly slowly it will be hot.
1850. Okay, नेकसाठी आहे.
तुम्ही घरी गेल्यानंतर काय मी आहे इथे थोडा वेळ.
ओके, आणि तसंच आपल्याला इकडे अनेक असे मसाजचे प्रोडक्ट्स बघायला मिळतील.
आणि पूर्ण गरम झाली नाही, पूर्ण म्हणजे कट ऑफ झालं तर जरा शेक करा म्हणजे पूर्ण जेल मिक्स होतं.
हॉट बॅग आहे. कशी आहे सर हॉट बॅग?
हे 300ला एक देतो आम्ही, 500ला दोन देतो.
तिकडे सगळे मसाजचे तुम्हाला प्रोडक्ट बघायला मिळणार. तुम्ही ते बघू शकतात. तुम्हाला इथे कास्य वाटी पण बघायला मिळते आहे मशीन. सर ही कशी मशीन आहे कास्य वाटीची?
कांसेवाटी मसाजर आपण KT09 म्हणजे तिन्ही अटॅचमेंट येणार आपल्याला 4850ला
4850. ओके,
विथ 2 वर्षाची वॉरंटी.
2 वर्षाची वॉरंटी. तर असे काही तुम्हाला मसाजचे अनेक प्रोडक्ट्स घ्यायचे असेल तर नक्कीच तुम्ही या सरांच्या इकडे स्टॉलला व्हिजिट करू शकता.
ठीक आहे, अजून एक देऊ चेक करून.
ब्लेसिंग जारच्या स्टॉलवरती आलेला आहे. ताई नमस्कार.
नमस्कार, माझं नाव कोमल आहे. आमच्या ब्रँडचं नाव ब्लेसिंग जार आहे आणि आमचे क्रिस्टलचे प्रोडक्ट आहे. आम्ही ॲस्ट्रॉलॉजी, न्युमरोलॉजी, टॅरो कार्ड, वास्तू या सर्व्हिसेस प्रोव्हाइड करतो. आमचं शॉप आहे सहागाव संजय नगरमध्ये आणि माझ्याकडे विविध प्रकारचे हे क्रिस्टल्स आहेत. या ट्री फॉर्ममध्ये आहे, हे ब्रेसलेट फॉर्ममध्ये आहे, हे लॉकेट फॉर्ममध्ये आहे. आमच्याकडे असे फ्रेमचे पण आहे जे की पायरेट आहे. मनी अट्रॅक्शनसाठी तुम्ही हा 7 हॉर्स एकदम trending मध्ये चालू आहे आता सध्या. ही 7 हॉर्सची आमच्याकडे फक्त 700 रुपयाला आहे आणि आम्ही हे सगळे क्रिस्टल तुम्हाला सिद्ध करून देतो, मंत्र चॅन्टिंग वगैरे करून देतो. प्लस आपल्याकडे असे सिंगिंग बाउल आहे जे की तुम्ही मेडिटेशनसाठी तुम्ही यूज करू शकता. तुम्ही ह्याचा आवाज ऐकू शकता. हे बघा, असे आपल्याकडे सॉल्ट लॅम्प आहे, ट्री आहे. तुम्ही डेस्कसाठी ठेवायसाठी तुम्हाला मग असे छोटे छोटे तुम्हाला ट्रीज भेटतील किंवा स्टोन्स भेटतील ड्रॉमध्ये आहे. असे पेन्सिल्स भेटतील हिलिंगसाठी, साऊंड थेरपीसाठी तुम्ही असं सिंगिंगचा हे ठेवू शकता. असे विविध प्रकारचे आपल्याकडे स्टोन अवेलेबल आहे. माझा स्टॉल नंबर आहे 16 आणि आम्ही भव्य कोकण महोत्सवमध्ये आम्ही पार्ट घेतलेला आहे. सो तुम्ही ब्लेसिंग देण्यासाठी नक्की आमच्या स्टॉलला व्हिजिट करा. आमचा स्टॉल नंबर आहे 16 आणि जर तुम्हाला ऑनलाईन हवं असेल तर तुम्ही आमचा कॉन्टॅक्ट नंबर घेऊ शकता, 9930129252. Thank you.
Thank you. पुढे आलेलो आहे ना इथे लेडीजसाठी तुम्हाला अशी मोजडी वगैरे बघायला मिळते, खूप सुंदर अशी.
200 रुपयाचा सेल आहे.
200 रुपयाचा सेल आहे.
हां, कोणताही घ्या
तुम्ही 200 रुपये.
ओके, काही घ्या तुम्ही 200 रुपयाला. खूप सुंदर असे तुम्हाला इकडे मोजडी चप्पल लेडीजसाठी बघायला मिळणार आहे. प्रत्येक साईज अवेलेबल आहे आणि खूप युनिक असे तुम्हाला इकडे राजस्थानी मोजडी तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. तर ह्याच्यातलं काही घ्या, 200 रुपये सेल लागलेला आहे. पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इकडे आपल्याला नाचणीची चकली वगैरे बघायला मिळते. कसे आहे दादा?
नाचनी.
हा, कितीला आहे?
चकली.
चकली कितीला आहे?
150.
150. ओके.
150, 350.
हलवा कसा आहे हा?
हलवा 350 आधा.
350. हे काय?
150, 160.
वेफर कसे?
150 का आएगा.
150 रुपयाला. ओके, तर असे काय तुम्हाला वेफर्स वगैरे घ्यायचे असतील, तळलेले गरे आहेत.
200 रुपया पाव.
किती? 200 रुपये पाव किलो. तर असे काय घ्यायचे असेल तर नक्कीच तुम्ही यांच्या स्टॉलला व्हिजिट करू शकता.
800 रुपया किलो है.
त्यांना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे.
1301/4. दुधी आहे. एक जर अक्रोड खराब लागला तर पैसे द्यायचे नाही कस्टमरने. हा? हे माझ्या खास मित्राकडून मागितलंय मी.
आणि काय किंमत आहे?
मी स्वतः शेतकरी आहे नाशिकचा. माझा खरं प्रोडक्ट आहे काळा मनुका, गिरगाईचं तूप आणि सनड्राईड अंजीर, सनड्राईड, नो प्रोसेस.
ओके, काय किंमत असेल यांची?
स्वतः हे 800 रुपयाला पाव आहे इथं Dombivli मध्ये.
ओके, आणि हे कसे आहेत?
सेम पाव 800 पाव.
800 रुपये ना?
हे जे आहे, मी पण माझ्या खास मित्रासाठी मागितलं आहे. डेट सिरप, खजूरचा सिरप आहे.
ओके,
आपण साखर वापरायच्या ऐवजी हे वापरलं तर आपल्याला कुठलाही त्रास होत नाही. हा शुगरवाला व्यक्ती सुद्धा हे खाऊ शकतो, इतकं चांगला आहे.
काय किंमत आहे त्याची?
म्हणजे 360 रुपये.
360. असे काय तुम्हाला जर घ्यायचे असतील ना तर नक्कीच तुम्ही या दादांच्या स्टॉलला इकडे.
अजून उद्या आले तुम्ही तर उद्यापासून माझ्याकडे काळा मनुका मिळेल, सनड्राईड झाडावरती वाढवलेला गिर गाईचं तूप मिळेल, एकदम चांगल्या उत्कृष्ट क्वालिटीचं, प्युअर एकदम.
ओके,
स्वतः नाशिकचा शेतकरी आहे.
तर नक्कीच दादांच्या स्टॉलला व्हिजिट करा. Thank you.
माझा स्टॉल नंबर आहे 31.
पुढच्या स्टॉलवरती आलेलो, इकडे आपल्याला ज्वेलरीचा स्टॉल बघायला मिळतोय. खूप सुंदर असं कानातले वगैरे आहे. ताई, कसे आहेत कानातले?
60 वाले, 40 वाले, 50 वाले.
40 वाले.
हा, हे पण 40 वाले, 40 वाले, 50.
ओके, बरं. आणि हे कसे आहेत नेकलेस?
हे 130ला आहे, 130.
130. ओके, 120, 130ला.
130, 130.
ओके, आणि मंगळसूत्र कसे ते?
हेच आहे, 40 आहे, 50, 60.
ओके, 40, 50. आणि मोठे कसे ते?
मोठे आहेत, 150, 250, 350.
तर असे काय तुम्हाला ज्वेलरी वगैरे घ्यायची असेल ना तर खूप सुंदर असे कानातले वगैरे आहेत तिकडे. तर नक्कीच तुम्ही या ताईंच्या स्टॉल इकडे येऊन व्हिजिट करू शकता. पुढे आलेलो आहे. काय दादा, हे लॅम्प आहे?
हे लॅम्प झिरो बल्बचं काम करतं दादा. हे गरम होत नाही, शॉक लागत नाही, काय नाही, आणि वर्षभर चालणारा प्रोडक्ट आहे.
ओके, आणि ह्याच्यामध्ये फोटो पाहिजे असेल तर?
फोटो दादा नाही भेटत, आपलं कस्टमर प्रिंट पण भेटत नाही. आपलं जे आहे ते व्हेरायटी भेटून जाईल दादा.
व्हेरायटी. काय किंमत आहे?
100 रुपये दादा, कुठलाही घ्या आणि वर्षभर चालणार.
100.
हे LED light आहे, पडला फुटला तरी काय फुटत नाही.
ओके, चालेल. तर असं तुम्हाला काय घ्यायचं असेल तर नक्कीच तुम्ही या दादांच्या स्टॉलला व्हिजिट करू शकता. Thank you.
दादा.
पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इकडे तिळाचे लाडू बघायला मिळतात आहेत. कसे चकल्या?
पालक चकले.
30 रुपये ना. तिळगुळ आहे 10 रुपये, 20 रुपये, 50 रुपयाला तिळगुळचे लाडू आहेत. हे काय खाकरे आहेत ना?
खाकरे आहेत, पंजाबी आहे, पाणीपुरी आहे, पावभाजी आहे.
ओके, काय किंमत आहे ताई?
80ला एक, 150ला दोन आहे.
80ला एक, 150ला दोन. ओके, तसंच इथे पुढे आलात ना तर लहान मुलांसाठी तुम्हाला इकडे कॅन्डी वगैरे बघायला मिळेल, किंडर जॉय वगैरे आहे. तसंच इकडे लेडीजसाठी तुम्हाला ब्युटी प्रोडक्ट्सही बघायला मिळतील. तर असं काय तुम्हाला घ्यायचं असेल तर नक्कीच तुम्ही आता यांच्या स्टॉलला व्हिजिट करू शकता. आहे घर संसार म्हणून आहे. इकडे आपल्याला ना सगळे भातुकलीची खेळणी वगैरे बघायला मिळतील, अशी बायली वगैरे आहे.
200.
कबाड आहे 200ला. परत
हे वरच्या लाईन 30 रुपये आहे, खालच्या 5-5 रुपयाला.
हे काही घ्या 5-5 रुपयाला आहे. हे वरची लाईन आहे ते 30 रुपयाला आहे. ओके, आणि इकडे आपल्याला आहे ना फ्रीज वगैरे बघायला मिळतील, हे 200 रुपयाला आहे. ते तुम्ही काही भातुकली वगैरे घ्याल ना तर हे 5-5 रुपयाला आहे. खुर्ची वगैरे आहे, पोलपाट लाटणे वगैरे आहे, भातुकलीचे पूर्ण सेट आहे. तर तुम्हाला असं काही घ्यायचं असेल तर नक्कीच तुम्ही ह्यांच्या इकडे स्टॉलला व्हिजिट करू शकता. तसे गॅस शेगडी तुम्हाला बघायला मिळेल, तर नक्कीच तुम्ही यांच्या स्टॉलला इकडे व्हिजिट करू शकता. पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे वात्रट.com. 5 मिनिटांमध्ये तुम्हाला टी शर्ट प्रिंट करून मिळणार आहे. मराठी भाषेचे मजेदार टी शर्ट तुम्हाला इथे बघू शकतात. आजोबांचा बेस्ट फ्रेंड, बुलका, पोपट, गोंडस वगैरे असं तुम्हाला इथे बघायला मिळते. वेगवेगळ्या कलरमध्ये ते टी शर्ट आहे. तसंच ते इकडे प्रिंट वगैरे पण करून देतात. कस्टमाइज पाहिजे असेल तर 500 रुपये आणि 2 दिवसांनी मिळणार. ताई, काय साईज अवेलेबल आहे?
लहान मुलांपासून साईज आहे आणि XXL पर्यंत आहे.
ओके, काय प्राइस असेल?
350, कोणती पण साईज.
ओके, 350 रुपये. ओके, आणि कस्टमाइज पण करून देतात. ओके, तर असे काही तुम्हाला कस्टमाइज वगैरे पाहिजे असेल तर तेही करून भेटतील. इकडे कॅटलॉग त्यांनी ठेवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्यांचं तुम्हाला इकडे व्हॉट्सअपचा स्कॅनर दिसतोय, तसंच यूट्यूब तुम्हाला इकडे इन्स्टाचा पण दिसतो आहे. तर नक्कीच तुम्ही स्कॅन करून इन्स्टाला किंवा व्हॉट्सअपला त्यांना DM करू शकता. तुम्हाला पाहिजे तसे असे टी शर्ट तुम्हाला इथे बघायला मिळतील. तुम्ही पाठीमागे बघू शकतात, आम्ही कोकणी वगैरे असं तुम्हाला बघायला मिळतील. आता आपण पुढे आलेलो आहे. समोरच आपल्याला इथे भव्य बालनगरी बघायला मिळते आहे. म्हणजे जर तुम्ही परिवारासोबत येत असाल, आपल्या मुलांसोबत येत असाल तर इथे आपल्याला बालनगरीमध्ये प्रवेश करता तर आपल्याला इथे पटॅटो ट्विस्टर, फ्रेंच फ्राईजचा हा स्टॉल इथे बघायला मिळतोय. फूड स्टॉल तुम्हाला हा पहिला इथे बघायला मिळतो, तुम्ही इथे बघू शकता. फूड स्टॉल वगैरे इथे बघायला मिळतो आहे. तसंच तुम्ही इथे पुढे आलात तर इकडे आपल्याला कॉर्न चीज डॉग बघायला मिळतो आहे. Spiral potato, momos, burger, कुल्हड pizza वगैरे आहे. सगळं काही आहे फूड स्टॉलवरती तुम्ही इथे बघू शकता. इथे बघाल तर आपल्याला इकडे मोठा असा आकाश पाळणा इथे बघायला मिळतो आहे. तसंच इकडे लहान मुलांसाठी तुम्ही असे गेम्स वगैरे बघू शकता. तसंच इकडे टोरा टोरा वगैरे आहे.
तुम्ही बघू शकता गॅस वगैरे आहे, ड्रॅगन ट्रेन आहे, लहान मुलांसाठी सोडा बिल वगैरे हे असे सगळे तुम्हाला इकडे असे पाळणे वगैरे बघायला मिळणार आहे. तुम्ही बघू शकता सगळ्या प्रकारचे पाळणे आहेत. तर इथे मोठे माणसं बघू शकतात, लहान मुलांसाठी पाळणे ठेवलेले आहे. आलो ना तर आपल्या इकडे मोजितो बघायला मिळतोय. काय प्राइस आहे मोजितो? 50 रुपये. कोणताही फ्लेवर, की कोणताही फ्लेवर घ्या 50 रुपये. आणि स्मोकीचं ते स्मोक बिस्किट तुम्हाला 50 रुपयाला बघायला मिळणार आहे. काही घ्या 50 रुपये. आलो ना तर स्पेशल आपल्याला सावजी चिकन वगैरे इकडे बघायला मिळणार आहे. तुम्ही ते बघू शकता. चिकन किमा पाव आहे, कलेजी पाव, वजडी पाव, चिकन बिर्याणी वगैरे आहे. आणि चिकन पाव वगैरे घेतलं तर 50 रुपयाला आहे. इथेही आपल्याला सगळे नागपुरी ना.
सावजी आहे सगळं नागपुरी. सावजी, सावजी मटन आहे, सावजी चिकन आहे, चिकन लिव्हर वजडी आहे.
ओके, काय काय दादा आपल्याकडे?
उद्या आज पहिला दिवस आहे म्हणून बाकी वरचे सगळे मेनू राहतील उद्या.
ओके, आणि काय किंमत असेल यांची?
चिकन 350 रुपये, मटन 400 रुपये थाळी. चिकन 350.
ओके, आणि सगळं गरमागरम तुम्हाला बघायला मिळणार आहे, लाईव्ह भेटेल.
लाईव्ह भेटेल सगळं गरम.
आणि आता पहिला दिवस आहे, उद्या तुम्ही येऊ शकतात. तर नक्कीच दादांच्या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करू शकतात. पुढच्या स्टॉलवरती आलेलं रुचकर मालवणी, इथे आपल्याला ना कलेजी पाव, किमा पाव असं बघायला मिळणार आहे. तसंच इकडे आला तर दादा कसे आहे ते?
50ला आहे हे, 50ला आहे.
50 रुपये. ओके, तिसरा मसाला आहे, तर खेकडा मसाला वगैरे.
तिसरं कितीला? 200. हे 350ला, हे 200ला.
ओके
चिकन कंदी वडे आहेत, हे 200ला आहे.
ओके, कोंबडी वडे वगैरे पण आहे. ओके,
किमा पाव आणि कलेजी पाव 50-50ला.
50-50 रुपये,
हे 150ला आणि हे 150.
150 रुपयाला. ओके, मसाला कलेजी 150 रुपये.
लॉलीपॉप आणि चिकन 65, चिकन 65 150 आणि 200 रुपयाला चिकन लॉलीपॉप.
ओके, तर असं तुम्हाला काही घ्यायचं असेल तर नक्कीच तुम्ही या दादाच्या स्टॉलला व्हिजिट करू शकता.
6 भेट.
रुचकर मालवणी म्हणून त्यांचा स्टॉल इकडे लावलेला आहे. Thank you. पुढे आलेल्या आगरी कट्ट्यावरती आणि इकडेही आपल्याला ना नॉनव्हेजचे अनेक ऑप्शन्स बघायला मिळतात. पापलेट वगैरे तुम्ही ते बघू शकता, कोंबडी वडे आहेत, प्राउन्स बघू शकतात आणि सगळ्यांनी ते गरमागरम तुम्हाला ते बघायला मिळेल. तसंच इथेही आपल्याकडे आहे. ताई काय काय आपल्याकडे?
आपल्याकडे सगळं सी फूड आहे. सुरमई आहे, पापलेट आहे, बांगडा आहे, बोंबील फ्राय आहे, मांदेली फ्राय, प्रॉन्स फ्राय, कोंबडी वडे, सुकं चिकन आहे, मसाला कोलंबी आहे, वजडी आहे, चिकन आहे, मटन आहे, क्रॅब आहेत आणि कलेजी मसाला आहे.
आणि सोलकढी कशी आहे?
सोलकढी 50 रुपये ग्लास येणार.
ओके
आणि सगळ्या प्रकारच्या थाली भेटणार आणि नुसतं फ्राईड फिश पाहिजे तर फ्राईड फिश भेटणार.
ओके, आणि ते पण लाईव्ह तुम्हाला भेटेल,
हा, लाईव्ह सगळं, काही बनवलेलं नसतं, जे पाहिजे ते तुम्हाला इन्स्टंट लाईव्ह भेट.
लाईव्ह भेटेल. ओके, तर तुम्हाला गरमागरम सगळं बघायला भेटेल आणि सिटिंग अरेंजमेंट पण आहे. तर तुम्ही येत असाल तर नक्कीच तुम्ही आगरी कट्टा या स्टॉलला व्हिजिट करू शकता. Thank you.
Thank you.
पुढे आलेलं आहे पारिजात डिलक्स हॉटेल म्हणून.
पारिजात हॉटेल आहे आमचं, मालवणचा महा.
कशी आहे ताई हे?
कोंबडी वडे.
कोंबडी वडे ना, कसे प्लेट?
300 रुपये, 300.
300 रुपये. ओके. सोलकढी पण आहे.
100 रुपये.
100 रुपयाला. आणि
जवळा पाव, कलेजी पाव.
जवळा पाव, कलेजी पाव वगैरे आहे ना. बरं, काय किंमत आहे यांची?
50.
50 रुपयाला.
सगळ्या आयटम 50 50.
काही घ्या, 50-50 रुपयाला आहे.
जवळा कलेजी पाव आहे, कोळंबी पाव आहे, मटन किमा आहे.
मटन किमा, कोळंबी.
चिकन किमा पण आहे आमच्याकडे.
ओके, 50 रुपये.
मटन किमा 50.
तर असं काही खायचं असेल तर नक्कीच तुम्ही ताईंच्या स्टॉलला व्हिजिट करू शकता.
50 50. जवळा पाव, किमा पाव.
तर इकडे आपल्याला ना सॉफ्टी वगैरेही बघायला मिळेल. कशी आहे सॉफ्टी?
20.
20 रुपयाला. ही 20 रुपयाला सॉफ्टी आहे. तसंच बाजूला आलात ना तर शुक्ला कुल्फी.
आये कुल्फी है, कुल्फी 30 रुपये, 30 रुपये.
कशी आहे कुल्फी? 30 रुपये. 30 रुपयाला कुल्फी तुम्हाला इथे बघायला मिळेल, शुक्ला कुल्फी म्हणून.
आये कुल्फी है, जो नहीं खाएगा घर जाके पछताएगा.
तर पुढे आपण आलेलो आहे डेटर 7 म्हणून आहे. फ्रेंच फ्राईज, व्हेज बर्गर आणि पटॅटो ट्विस्टर तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. तसंच पुढे आपण आलो ना तर इथे म्हात्रे बंधू आईस्क्रीम पार्लर आपल्याला इथे बघायला मिळेल. असे अनेक प्रकारचे तुम्हाला आईस्क्रीम इथे बघायला मिळतील. तसंच पुढे आपण आलो तर इकडे आपल्याला काला खट्टा वगैरे असं बघायला मिळेल आणि ते हे पटॅटोचं पण आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्ही प्राईज आणि मेनू वगैरे असे बघू शकता. त्याला पुढच्या स्टॉलवरती आलेलं गायत्री महिला विकास संस्था. आणि ताई, आपल्याकडे काय आहे? शुद्ध गाईचं तूप कसं आहे?
गायचं आहे, देसी गायचं आहे.
कसं आहे?
600 रुपये किलो.
600 रुपये किलो. आणि छोटी?
छोटे हे 150 रुपयाला येणार. हे 300 रुपयाचा अर्धा लिटरचा आहे.
150ला. अर्धा लिटर 300 रुपयाला. ओके. तर तुम्हाला मागवायचं असेल तर खाली त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिसतो आहे आणि म्हाडा कॉलनी मुलुंड ईस्टला त्यांचं हे आहे. तर नक्कीच तुम्ही या स्टॉलला व्हिजिट करू शकता. Thank you. चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ तर बघितलं असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटेन पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.